नमस्कार सर्वांना, राधे राधे. तर गुरुपौर्णिमेच्या सर्वांना हार्दिक शुभेच्छा. तर आज मी व्हिडिओमध्ये तुम्हाला काहीतरी नवीन दाखवणार आहे. हे आहे माझे गुरुजी, हे आहे वृंदावनचे. तुम्ही काही जण तर ओळखत असाल, काही जण नाही ओळखत असेल, तरी असो, पण मला असं वाटतं की ओळखत असाल. तर आज माझ्या गुरुचे मी गुरुपूजन करणार आहे घरीच, कारण वृंदावनला जाणं म्हणजे शक्य नाही आहे माझ्यासाठी, छोटं बाळ असल्यामुळं. दरवर्षी तर मी वृंदावनला जात नाही आणि एका वर्षी गेले होते तेव्हाच मी गुरुपूजन वगैरे केलं होतं, पण खूप गर्दी होती आणि आता एवढे प्रख्यात गुरुजी असल्यावर गर्दी तर राहणारच आहे. तर नवीन असं आहे की आज गुरुपौर्णिमा आहे, तुम्हाला गुरुपौर्णिमेच्या शुभेच्छा. आणि तुमचे <clears throat> तुमचे गुरु कोण आहे कोण नाही, तुम्ही पण गुरुचं पूजन करा आणि नवीन काहीतरी गुरुकडून शिकायला मिळते ते शिका. आणि महत्त्वाचं म्हणजे तुम्ही गुरुपासून काय शिकले आणि काय अंगीकारलं हे सगळ्यात महत्त्वाचं तुमच्यासाठी आणि सर्वांसाठी, घरातल्यांसाठी. गुरु केल्यानंतर काहीतरी फरक फरक आयुष्यात येतो हे नक्की आहे. विशेष म्हणजे असं की <clears throat> बोलण्याचं तात्पर्य असं आहे की गुरु केल्यानंतर परिवर्तन हे आयुष्यात खूप खूप येते. आणि परिवर्तन म्हटल्यानंतर फक्त स्वभावातच परिवर्तन नाही येत, तर राहणीमानात परिवर्तन येते. आपण काय बोलतो काय नाही बोलत याच्यातसुद्धा परिवर्तन येते. आणि गुरु हे माझे माझ्यासाठी खूप खूप आवडीचा विषय आणि माझे गुरुजी खूप छान आहे बरं. ते भागवतातून खूप छान प्रवचन देतात आणि सगळ्या गोष्टी महत्त्वाच्या आपल्याला आवश्यक वाटते त्या त्यांच्या प्रवचनातून आपल्याला पाहायला मिळते. आणि तुम्हाला पण काय वाटते काय नाही कमेंटमध्ये नक्की सांगा. गुरुपूजन हे माझं झालेलं आहे. त्याच्यानंतर आणि मग नंतर गुरुपौर्णिमेला आमच्याकडे आखाडीसुद्धा म्हटले जाते. आखाडीची पूजा, कुलदैवताची पूजे पूजासुद्धा आम्ही त्या याच्यामध्ये करत असतो. आणि सोबत मग आता घराचं देवघर पण तुम्हाला दाखवून देतो. माझं देवघर असंच आहे, साधं सिंपल. काही आज पुरणाचा करायचा आहे, त्याच्यासाठी एक वाटी तुराची डाळ घेत आहे.
Sunday S U N D A Y Sunday.
पुरण करत आहे, पुरणाची डाळ घेऊन राहिली.
अच्छा S U D A Y Sunday S U N D A Y S U N D A Y Sunday.
तू अभ्यास कर जाय. कचरा आहे त्याच्यात पण.
S U
दोन वाटी पुरण करायचं आहे. तुमच्याकडे किती पुरण पुरणपोळी खाते? आमच्या माझ्या घरी तर जास्त पुरण आवडत नाही. माझ्या सासूला आवडते पुरणपोळी. मी एक हो एक दीड एखादी पोळी खाते, त्याच्यावर काही खात नाही. आणि गुरुपौर्णिमा आहे आज. तुमच्याकडे गुरुपौर्णिमेला काय काय करते? आणि आम माझ्या आमच्या इकडे गुरुपौर्णिमेला अखाडी असं नाव आहे, अखाडी म्हणते गुरुपौर्णिमेला. तर मग तुमच्याकडे कशा पद्धतीनं करताय ते कमेंटमध्ये नक्की सांगा. त्याच्यानंतर मी आता कुकर लावते आणि चांगली डाळ स्वच्छ दोन तीन पाण्यानं धुवून घेते. डाळ आमच्याकडे डाळीला पावडर लावला आहे, त्याच्यामुळं ते चांगली दोन तीन पाण्यानं धुवावीच लागते. नाही धुतली तर मग ते पावडर लावलेलं ते आहे ते पोटात जायची शक्यता जास्त असते. तर मी कधी गरम पाण्यानं धुते, कधी साध्या पाण्यानं धुते, नॉर्मल पाण्यानं, नॉर्मल असं कोमट पाणी, त्याने पण वॉश होऊन जाते. तर आजचा बेत आहे पुरणपोळी आणि भजे, वडे, भात. मी वरण काही बनवत नाही, फक्त भात लावते आणि आलूची भाजी. पूर्ण स्वयंपाक आज सणाचा. माझ्या या ब्लॉगमध्ये तुम्हाला सणाचाच स्वयंपाक आज दिसणार आहे. आणि आज बहुतेक सगळेजण सणाचाच स्वयंपाक करतात करत असेल बहुतेक, कारण कसं आहे, आमच्या इकडे हा जो सण आहे हा पहिला सण म्हणून साजरा केला जातो. म्हणजे इथून सगळे सण स्टार्ट होतात. अमावस्या, जिवती, नागपंचमी, बैलपोळा, जन्माष्टमी, महालक्ष्मी, गणपती, इथून सगळे सण स्टार्ट होतात. मंगळागौर. तर मग या सणाची सुरुवात गोड करायची. तसंही आज गुरुपौर्णिमा आहे, गुरुचं पूजन वगैरे. माझे गुरु आहे वृंदावनचे आणि मला ते खूप प्रिय आहे. माझा जीव की प्राण असं म्हटलं तरी चालेल. नंतर मी आता कुकर लावायला घेते. कुकरमध्ये पाणी टाकलं थोडं. आणि ह्या लहान कुकर आहे, याच्यामध्ये दोन भांड्याच्या वर भांडे बसतच नाही, छोटा कुकर असल्या कारणाने. बघा झालं पुरण. आता याच्यात मावते की नाही मावत काय माहिती, मला समजत. आणि त्याच्यानंतर भात भात लावून घेते. आहे आज आज तुम्ही व्हिडिओ नाही पाहणार, काही दिवसानंतर व्हिडिओ पाहाल, काही काळ त्याच्यावरून लोटल्यानंतर व्हिडिओ पाहाल, पण पाहान जरूर. मला एक समजत नाही, जे नवीन यूट्यूबर आहे त्यांना कोणी सपोर्ट नाही करत. पहिली गोष्ट म्हणजे जुने यूट्यूबर आहे त्यांना तर सगळे सगळे सगळेजण सपोर्ट करतात, पण जे नवीन यूट्यूबर आहे त्यांना नाही करत. आणि चला असो काही नाही, नवीन काहीतरी सुरू करायला सुरुवात केल्यानंतर काही दिवस तर वेळ लागतोच त्याला. आणि एकदम असं बोलण्या बोलण्यात गॅस गॅस विझला. <laughs> एकदम असं एकदम असं समोर सगळं काही मिळून नाही जात ना, त्याच्यासाठी वेळ हे बसत नाही. त्याच्यासाठी वेळ द्यावा लागतो. एक भांडं काढलं की सगळे भांडे पडतात, वेळ द्यावा लागतो, काही हरकत नाही, चालेल. तुमच्या आशीर्वादानं माझी जे यूट्यूब फॅमिली आहे ती मला खूप सपोर्ट करेल असं मला वाटते. मला खूप सपोर्ट करेल, आज नाही पाहीन नंतर पाहीन, पण पाहीन जरूर. आणि त्यांचे खूप धन्यवाद की मला जो सपोर्ट करते. माझ्या शॉर्ट व्हिडिओला दोन असे अकाउंट आहे की ते खूप कमेंट करतात, सपोर्ट करतात. तुम्ही पण सांगा कसं वाटते, काय वाटते व्हिडिओ. आणि त्याच्यानंतर मी वडे करायसाठी डाळ घेतली, मुगाची डाळ आणि हरभऱ्याची डाळ. ते भिजत ठेवते थोडा वेळ, एखादा घंटा. चांगले मुरल्यानंतर मग नंतर वडे काढायचे. आता तर सध्या काही नाश्ता वगैरे केला.
आणि ही झाली सकाळची पूजा आणि ही आहे आता रात्रीची पूजा. मी तुम्हाला मगाशी सांगितलं होतं की रात्री कुलदैवतेची पूजा करावी लागते आणि ती माझी मुलगी आणि मी आम्ही दोघीजणी करत आहोत. आणि त्याच्यानंतर मग देवाला नैवेद्य वगैरे केला. नैवेद्यामध्ये पुरणपोळी, कढी, भाजी आणि भात. तर असा ब्लॉग आहे. चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, शेअर करा, लाईक करा.